नमस्कार. काल सहजच एक विषय निघाला. आता पितृपक्ष चालू आहे. पितरांचं श्राद्ध करायचं नाही करायचं आणि करायचं तर का करायचं, अशा प्रकारचा तो विषय होता. मग मला सर्वप्रथम आठवण झाली ती आमचे संतश्रेष्ठ आणि जे थोर समाजसुधारक होते त्या गाडगेबाबांची. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला असं म्हणत त्यांनी संपूर्ण समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रबोधन केलं. आणि यांची एक गोष्ट अशी सांगतात की एकदा गाडगेबाबा एकदा नदीच्या किनाऱ्यावरती होते. त्यांनी पाहिलं की काही मंडळी श्राद्धाचे विधी करत होते आणि ते पाणी पितरांच्यासाठी सोडत होते. तर यांनी काय केलं, ज्या दिशेला पाणी सोडायला भटजींनी सांगितलं होतं त्या लोकांना, त्याच्याबरोबर विरुद्ध दिशेला बाबांनी पाणी उडवायला सुरुवात केली. तर ते म्हणाले, काय हे काय करताय तुम्ही? ते म्हणले, नाही, माझी शेती आहे तिकडे, पाणी नसतं अजिबात, तिकडे दुष्काळ असतो, इकडनं पाणी उडवतो, जाईल ना तिथेपर्यंत. अरे म्हणाले, काय असं कसं जाईल? मग म्हणले, का नाही जाणार? तुम्ही आता पितरांना पाणी देताय इथं बसून, ते वरपर्यंत जाते, मग माझं पाणी शेतात का नाही जाणार? तर अशा प्रकारे त्यांनी प्रश्न विचारून एक चांगला प्रबोधनाचा एक मार्ग दाखवला की थोथांड, ज्याला कुठलाही बेस नसेल अशी कुठलीही कार्यकृती ही करू नये. तर त्याच्यामध्ये स्वतः बाबा देवळात जाऊ नका, देव देवळामध्ये नाही रे बाळा, तो माणसामध्ये आहे, माणसाची सेवा करा, हाच मोठा देव आहे, अशा प्रकारे गाडगेबाबा सांगायचे. आणि म्हणून मग आता विषय निघाला की आपण श्राद्ध करायचं की नाही. मग रेफरन्स बघता बघता आणखीन माझ्याकडे आणखीन काही लोकांनी माहिती पाठवली. तर त्याच्यामध्ये वैद्य आपले परीक्षित शेवडे म्हणून आहेत, त्यांनी एक मोठा छान त्याच्यावरती एक लेख लिहिला की श्राद्ध केलंच पाहिजे. तर आता श्राद्ध केलंच पाहिजे इथपर्यंत ठीक आहे, त्याची कारणमीमांसा त्यांनी दिली आहे, त्याच्यामध्ये त्यांनी काही संस्कृत श्लोकही दिलेले आहेत. तर असं आहे, ते काय म्हणतात सांगतो तुम्हाला. न संती पितरश्चैव कृत्वा मनसी वर्तते श्राद्धं न कुरुते यस्तु तस्य रक्तं पिबती ते. आदित्य पुराणामध्ये असा प्रकारचा उल्लेख आहे. मेल्यावरती पितरांचे अस्तित्व नसते असा विचार करून जो श्राद्ध करत नाही त्याचे रक्त पितर पितात. रक्त पितात म्हणजे काय याचं नेमकं उत्तर त्यांनी दिलेलं आहे. न तत्र वीरा जायन्ते ना आरोग्यम न शतायुषः न श्रेयाची गच्छन्ति यत्र श्राद्धं विवर्जितम. मार्कंडेय पुराणामध्ये म्हटलेलं आहे. आणि जिथं श्राद्ध केलं जात नाही तिथे कर्तृत्ववान व्यक्ती होत नाहीत, आरोग्य लाभत नाही, अशा प्रकारचं त्यांनी त्याच्यामध्ये विवेचन केलेलं आहे. आता म्हणजे त्यांचं म्हणणं स्पष्ट असं आहे की पुराणामध्ये सांगितलेलं आहे की श्राद्ध करा. आता श्राद्ध आणखीन कुठे केलं जातं का?
तर भारतामध्ये केलं जाण्याची पद्धत आहेच मुळी. स्वतःचं श्राद्ध आपण गंगेला म्हणजे वाराणसीला, काशीला जाऊन गया श्राद्ध आहे ते करतो. पण चीनमधलं आता श्राद्ध करतात ते क्विंगमिंग फेस्टिवल म्हणून आहे, तर त्या ठिकाणी लोक समाधी वगैरे साफ करतात, अन्न ठेवतात, चहा ठेवतात. ऑगस्टमध्ये जपानमध्ये करतात, बॉन ओबोरी असं त्याचं नाव आहे. मेक्सिकोमध्ये डिया डे लॉस मॉर्क्युटोस अशा प्रकारचं एक श्राद्धासारखा कार्यक्रम होतो. कोरियामध्ये चुसियोको म्हणून एक कार्यक्रम होतो, व्हिएतनाममध्ये होतो, आफ्रिकामध्ये होतो आणि या सगळ्यामध्ये रोमन संस्कृतीमध्ये सुद्धा आहे, पोलंडमध्ये सुद्धा आहे, मंगोलियामध्ये सुद्धा आहे. तर आता ह्याच्यामध्ये विषय असा येतो की गाडगे बाबा सांगून गेले आपला महाराष्ट्र हा पुरोगामी आहे आणि मग अशा परिस्थितीमध्ये आपण श्राद्ध करावं की न करावं. तर मंडळी, माझ्या मनामध्ये मी असं ज्यावेळेला उलटे सुलटे विचार करायला लागलो त्यावेळेला सरळ सरळ असं आलं की छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे आमचं आराध्य दैवत, महान पुण्यवान, महान कर्तृत्ववान व्यक्तिमत्व झालं. आपण त्यांची पुण्यतिथी करतो. आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन 6 डिसेंबरला साजरा करतो आणि अत्यंत श्रद्धेने मुंबईपासून सगळीकडे हे आपण बौद्ध उपासक जे आहेत किंवा 56 सालानंतर किंवा पूर्वीसुद्धा ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल चांगलं मत असेल ते सर्वजण जातात, तिथे नतमस्तक होतात. महात्मा गांधींच्या समाधीसमोर देशाविदेशातले लोक आले की जाऊन तिथे नतमस्तक होतात. आता तिथे काय महात्मा गांधी किंवा आणखीन कुणी आहेत असं आत्ता तर तुम्हाला म्हणता येणार नाही. मग आता हे सगळं आपण सगळ्या थोर पुरुषांच्याबद्दल करतो, जे तुमच्या माझ्या घरामध्ये ह्याच्यामधले किती झालेत मला माहीत नाही, कारण आमच्या घराण्यामध्ये जे कोणी खापरपणजोबा झाले असतील, जे कोणी आजोबा झाले असतील, माझे वडील असतील, आई असतील, यांनी आपल्या जीवनामध्ये खस्ता खाऊन, वेळप्रसंगी कर्ज काढून, मला तर आठवतं आहे सायकलवरून शाळेमध्ये पोचवणं असेल किंवा आई शाळेमध्ये जाताना मला स्वतःबरोबर उचलून घेऊन जायची किंवा अशांनी ज्यांनी आपल्याला घडवलं आहे यांचा स्मृतिदिन साजरा करण्यासाठी आपल्याकडे काय व्यवस्था आहे? बघा, तुमची मावशी असेल जिनं खूप लाड केले असतील लहानपणी तुमचे, कारण आपल्याकडे म्हणच आहे माय मरो मावशी जगो. त्याच्यानंतर तुमचे चुलते असतील, तुमचे आणखीन कोणी असतील. माझ्या आयुष्यामध्ये तर असं आहे की माझे 2-4 मित्र असे होते की खूप जवळचे होते आणि त्या बिचाऱ्यांचं त्यांच्याच तरुणपणामध्ये, म्हणजे माझ्या देखील तरुणपणामध्ये कामाचे दिवस होते, त्या दिवसांमध्येच निधन झालं.
आता ह्या सगळ्यांचे स्मृती दिन वेगवेगळे साजरे करायचे म्हटले तर तुमच्या माझ्याकडे साधारणपणे मावशी, आत्या, काका, आई वडील, आजोबा, आजी, पणजोबा, खापर पणजोबा ज्यांचे तुमच्यावरती कुठेतरी उपकार आहेत, यापेक्षासुद्धा तुमच्या पूर्वजांचा DNA तुमच्या नखापासून केसापर्यंत जर असेल तर त्यांना कुठेतरी श्रद्धांजली अर्पण करण्याची एखादी सुविधा पाहिजे ना. मग ती कशी असेल, फक्त नमस्कार करून असेल, काहीतरी असेल. पण माझे वडील समजा केशव आहेत, केशवचे वडील कोणीतरी परशुराम आहेत, परशुरामचे वडील आणखीन कोणी आहेत, त्यांचे वडील कोण आहेत, एक 2-3 पिढ्यांपर्यंत आपण जाऊया. आणि यांच्यासाठी श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी माझ्याकडे काय व्यवस्था आहे? मी माझ्या मावशांचं पर्सनल नाव म्हणजे आम्ही म्हणायचो ही भीमा आत्या, ही अमकी आत्या, ती तमकी मावशी असं म्हणायचो. पण त्यांची पर्सनल नावंसुद्धा आम्हाला घ्यायची कधी वेळ येत नाही वर्षभरामध्ये. वर्षानुवर्षामध्ये आम्ही त्यांची कधी नावं घेत नाही. माझे सासरे आहेत एक्सपायर झालेले, माझी सासूबाई आहेत, माझ्या आई आहेत. आता ह्या सगळ्यांची नावं आम्ही घेणार तरी कधी कधी त्यांना आदरांजली अर्पण करणार? त्यांचा ना कुठे चिरा ना कुठे पणती लावायची आमच्याकडे पद्धत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये की एक कुठल्या तरी दिवशी जर का आपण त्यांच्यासाठी स्मरणाची एक यादी केली तयार आणि जर का ते सगळ्यांची नावं वाचून जर का आम्ही म्हटलं की बाबा तुम्हाला आमचा नमस्कार आहे, तुमचे माझ्यावरती अनंत उपकार आहेत, तुम्ही गेलात, आम्ही तुमच्या उपकारातनं मुक्त होऊ इच्छित नाही, अशा प्रकारे जर का आम्हीच म्हटलं नाही तर आमचं नाव कोण काढेल हो? प्रश्न हा आहे ना की मी ज्या काही खस्ता खाल्ल्या असतील किंवा मी काय मजा केली असेल, मी काही केलं असेल, पण माझ्याकडनं एक पुढची पिढी मी जनरेट केलेली असताना काय घडणार आहे पुढे? तर यासाठी आपल्याला जाणीव असेल, आपण जर का सजग माणूस म्हणून जगत असू तर आपल्यावरती ज्यांचे उपकार आहेत असे मित्र असतील, चुलत भाऊ असतील, आतेभाऊ असतील, मावस भाऊ असतील, मावशा असतील, काका असतील, यांचं नाव वर्षातनं एखाद्या वेळेस घ्यायला आपल्याला काय अडचण आहे? ठीक आहे, तुम्हाला नाही कुठलंही अवडंबर करायचं नाही, कुठे काय ते पिंड वगैरे करतात त्यातलं काही तुम्हाला करायचं नाही, तर्पण करायचं नाही, करू नका, पण एक प्रयोग करून बघा. सगळ्यांची नावं लिहून काढा की बाबा आपल्या जीवनावरती काहीतरी एक नव्या पैशाचा जरी त्यांनी प्रभाव पाडलेला असेल अशी व्यक्ती, तिची नावं लिहून काढा आणि त्यांना तुम्ही श्रद्धांजली म्हणून उभं राहा सगळ्यातल्या घरातल्या सगळ्या मंडळींनी आणि त्यांना एक नमस्कार करा फक्त. हे तरी करता येईल ना, कारण श्रद्धेने केलं जातं ते श्राद्ध. आता पाणी उडवणे किंवा पिंड तयार करणे, त्याच्यावरती ते तीळ घालणे, याच्यावरती बऱ्याच लोकांचा विश्वास असेल नसेल, काही लोक ते आपल्या वैदिक परंपरेशी जुळणारं आहे किंवा आपली काहीतरी एखादी परंपरा आहे म्हणून करत असतील तर करा, नका करू. पण माझं तरी म्हणणं एवढं आहे की तुम्ही निदान एका कागदावरती सगळ्यांची नावं लिहून काढा आणि सगळ्यांना श्रद्धांजली अर्पण करा, तुम्हाला खरोखर बरं वाटेल.
मी पाहतो आत्ता परवाच आमच्याकडे विषय झाला की अरे बाबा हे एवढे भटजींना पैसे द्यायचे, हे करायचे, ते करायचं, हे कुठे करतोस तू, आपण चांगल्या एखाद्या संस्थेला डोनेट करूया. डोनेट करायला आपली कुठे हरकत आहे, पण मी ज्या वेळेला असा कार्यक्रम करीन की बाबा नाही काय नाही, आज आपण ना घरातल्या जेवढ्या माहितीच्या लोकांची आहे त्यांना श्रद्धांजली अर्पण करूया. या कार्यक्रमाचं स्वरूप कसं ठेवायचं, काय करायचं, त्याला प्रोटोकॉल काय ठेवायचे. म्हणजे आपण समजा एक कार्यालयीन प्रिमायसिस आहे तर तिथे एखाद्या व्यक्तीची पुण्यतिथी आपण साजरी करतो, टिळक पुण्यतिथी बाबा आहे, तर त्या टिळक पुण्यतिथीला टिळकांचा फोटो काढतो, घेतो, त्याच्यावरती हार घालतो. आता आमच्याकडे फोटो काय, गाडी जात नव्हती. अशा परिस्थितीमध्ये आमच्या लोकांनी काही अंगमेहनत करून, कष्ट करून आपल्याला मुलांना शिकवलं, मुलांच्यावरती एक संस्कार केला की एक वेळ उपाशी राहा पण मुलांना शिकवा. या संस्कारामधून आपली पुढची पिढी निर्माण झाली. आम्ही थोडंफार शिकलो, आमच्या पुढची पिढी आमच्यापेक्षा थोडं जास्त शिकली. अशा प्रकारची एक परंपरा ज्यांनी सुरू करून दिली ते माझे आजोबा म्हणजे जर्मन वैशंपायन म्हणायचे, केशव वैशंपायनांचे वडील परशुराम वैशंपायन. तर यांचं स्मरण मी करायला नको का? ज्यांच्याकडे कुठलं इंजिनिअरिंगचं नॉलेज नव्हतं त्यांनी उसाच्या चरकाचे असे जे एकमेकात अडकतात ते थ्रेड हे स्वतः प्रयोग करून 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 तयार केले. ज्यांनी त्यावेळेला विहीर खणायची होती त्यावेळेस सुरुंग लावायला काही टेक्नॉलॉजी त्यांच्याकडे नव्हती, सुरुंगाची म्हणजे काळा दगड लागला म्हणून, तर तो कसा लावायचा हे स्वतःच्या डोक्याने त्यांनी आयडिओलॉजीने काही गोष्टी केल्या. माझे एक चुलते होते, ते मिलिटरीमध्ये होते, म्हणजे मेसोपोटेमिया म्हणजे आत्ताचा इराण इराक त्या भागांपर्यंत पोचले होते. ही सगळी जी माणसं गेलेली आहेत त्यांचं स्मरण करण्यामध्ये मला कुठेही गैर वाटत नाही. आणि श्राद्ध करण्याचं कारण हेच आहे की एक त्याला प्रोटोकॉल मिळतो, एक कार्यक्रमाची म्हणून एक लाईन मिळते. तर भटजी काय करतात, त्यांच्या घरी किती नेतात, हा विषय मी त्याला फार निग्लिजिबल मानतो. एखाद्या कार्यक्रमाचा निवेदक असतो, सूत्रसंचालक असतो, तेवढाच जॉब भटजींचा आहे असं आपण समजूया आणि त्याप्रमाणे आपण वागूया. भटजी कट करून टाका, हरकत नाही, पण आपल्या पूर्वजांची आठवण काढणं ह्याच्यात काही गैर नाही आहे असं मला तरी वाटतं. त्यामुळे श्राद्ध का करायचं किंवा श्राद्ध का करायचं या दोन्ही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळाली असतील. धन्यवाद.